तर मित्रांनो, आज आपण रात्री फार्ममध्ये स्टे करणार आहे आणि बघूया आजची रात्र कशी जाते फार्ममध्ये ते. आता शेतामध्ये पोहोचलेलो आहे आणि जाताना 2-3 ससे रस्त्याने आडवे गेले, पण नेमका कॅमेरा ऑफ होता, त्याच्यामुळे कॅप्चर करता आला नाही. बघू अजून रात्री काय काय आपल्याला भेटेल, शेतातली मजा. तर गेल्या गेल्या थंडी खूप वाजत होती आणि मस्त छानपैकी अशी शेकोटी लावलेली होती, तर मस्त असं आम्ही शेकत बसलो थोडा वेळ. तर हा आहे आमचा सर्जा. Hello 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 hello, युहू.
वाढीला लागले नाही तर लय गबू होती.
युहू. तर रात्री आमची झोपण्याची व्यवस्था करायची होती, त्यासाठी आता हा टेंट बांधण्याचे काम सुरू आहे. फायनली इथं आपला टेंट रेडी झालेला आहे मस्त. आणि बघूया मस्त आजची रात्र कशी जाते काय जाते ते. आता हा टेंट. तर इकडे आता आमची जेवणाची तयारी ही सुरू होती. मस्त चुलीवरची भाजी. का रे ससे?
असलं तर भेटलं तर भेटत नाही.
वाटा वाटा चला ना तिकडे.
वाटा वाटा
तिकडे गावतामध्ये
सोडून नाही आला ते हे बघ, ही दांडी आहे का?
काय हा लांडगे लटकता बरं का.
लय चिटकते पाया.
मला सवय पडली 2 महिने, 1.5 महिन्यापासून, 1.5-2 महिन्यापासून नाही का.
मग काय म्हणायचं
चला,
ना.
चल टाकू स्क्रीनशॉट.
पावसाळ्यातलं टेंट.
ते तर ससा बघतोय रानातले ससे, पण अजून काय दिसले नाही. 2-3 रस्त्याने दिसले होते. आता पुन्हा पायी पायी भटकंती करतो आहे, बघूया एखादा ससा भेटतो की नाही ते. तर आता मस्त भाजी रेडी झाली होती आणि जेवणाची तयारी झाली. मस्त असे मासे, गार अशी हवा आणि बाजूला असलेली ही शेकोटी, वाह, ही मजाच काही वेगळी असते.
तिकडचा मोबाईल.
तर आता आम्ही झोपायला चाललो आहोत. ससे वगैरे काही दिसले नाही.
बंटी, बंटी, अजून एक घ्या ना.
हा. नाही, बस झालं.
Good morning. तर आता सकाळ झालेली आहे आणि मस्तपैकी इथं मॉर्निंग वॉकला आलो होतो आम्ही. आणि हा बघा आजूबाजूचा नजारा. तर आता मस्तपैकी ब्रश वगैरे झालेला आहे आणि छान अशी मॉर्निंग मस्त फ्रेश वाटते असं रानात. आणि एक जबरदस्त सीन तुम्हाला दाखवतो मी आता, एकदम असा मस्त सनराईज होताना बघूया. सूर्य उगवतो क्षितिजावर, नवी आशा घेऊन येतो. नारंगी पिवळ्या आकाशात स्वप्नांना रंग देतो. सकाळ म्हणते हळूच कानात, आज काहीतरी खास घडेल. नव्या सुरुवातीसोबत जीवन पुन्हा एकदा उजळेल. तर आज नवीन दिवस उजाडला. आजचा खास दिवस म्हणजे आज वेळ अमावस्या.
आता इथं कापणं चालू आहे आमचं. बंटी करतोय आता मदत टेंटमध्ये बसून.
तर आजचा मस्त स्पेशल स्वयंपाक हा चुलीवर होतोय. Marathwada त वेळ अमावस्या हा शेतीतला महत्त्वाचा सण आहे. हा सण पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्येला साजरा होतो. शेतकरी कुटुंबासह शेतात जाऊन देवी देवतांची पूजा करतात. तुरीच्या भजी, आंबील असे खास पदार्थ बनवून नैवेद्य दाखवतात आणि वनभोजन करतात, ज्यामुळे शेतात आनंद आणि समृद्धी येते, असे या सणाची परंपरा आहे. हा सण शेतीत समृद्धी आणण्यासाठी, पिकांच्या चांगल्या वाढीसाठी आणि शेतीतल्या आनंदातून निसर्गाशी जोडले जाण्यासाठी साजरा करतात. या दिवशी अनेक गावे ओस पडलेली असतात, कारण सर्वजण शेतात जातात.
चिमचिम चिमचिम
पकड त्यांना, पकड. जा जा, जा. इकडे या ना तुम्ही बाजूला जरा.
अर्था कसा बोलत आहे? ए बाबा रे.
आता पकड. तर आता मस्त छान अशी शेतात कोपी तयार करायची, नैवेद्य व आंबील आपलं ठेवण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण मराठवाड्यामध्ये आलेलो आहोत आणि आज वेळ अमावस्या आहे.
दमानी दमानी, हा बस.
तर वेळ अमावस्या निमित्त या ठिकाणी आपण आता कोपी केली आणि या ठिकाणी मस्त आता पूजा होणार आहे आणि ही कोपी तयार झालेली आहे.
खतम किस्सा.
तर आता मी तुम्हाला आंबील दाखवतो. हे आहे आंबील. आंबील हा वेळ अमावस्याचा पारंपरिक सणाचा पदार्थ आहे. तो प्रामुख्याने ज्वारी, बाजरी किंवा नागलीच्या पिठापासून तयार करतात. यात आंबट चव येण्यासाठी चिंच, कोकम किंवा ताक वापरतात. आंबील पचायला हलकी, थंडावा देणारी आणि आरोग्यास फायदेशीर असते. तर यावर आता मस्त नक्षीदार काम सुरू आहे बाय अखिल मोरे. <laughs> तोपर्यंत एका बाजूला स्वयंपाकाची तयारीसुद्धा सुरू आहे. सर्व कुटुंब एकत्र येऊन यात आपला कामाचं योगदान देतात. तर वेळ अमावस्यामधील हा सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे भजी. सर्व व्हेज पालेभाज्या मिक्स करून बेसन पिठात घोटवून तयार केलेला पदार्थ म्हणजे हा भजी. या सणातील प्रत्येक पदार्थ हा सात्विक असतो. चला तर मग ही आंबीलनी भरलेली घागर किंवा मटका आपण त्या कोपीपर्यंत घेऊन जाऊ. या ठिकाणी 5 दगडे ठेवून त्यांना चुन्याने रंगवले जातं व त्यांच्यासमोर नैवेद्य व आंबीलचं मटके ठेवून त्यांची पूजाविधी केली जाते.
तर ही आहे आपली निसर्ग पूजा आहे ही. आणि हे दगड मातीची पूजा केली जाते शेतातल्या.
पूजा झाली, देवाचे आशीर्वाद घेतले, निसर्गाला, अन्नाला आणि परंपरेला मनापासून वंदन केले. आता वेळ आहे एकत्र जेवणाची. आंबील, भजी, साधं अन्न पण मन भरून टाकणारं. हीच वेळ अमावस्या, हीच परंपरा. मराठवाड्यातील एक वेळ अमावस्या. सूर्य मावळतो, घर शांत होतं. आंबील भजीची चव मनात घर करून राहते. आजची वेळ अमावस्या इथे संपते मित्रांनो, पण समाधान मनात भरत नाही. साधं अन्न, एकत्र कुटुंब आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता. चला तर मग परंपरेची आठवण जपून ठेवूया आणि पुन्हा नवीन आयुष्याच्या रस्त्याकडे वळूया. तर नक्की सांगा मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते व तुमच्याकडे वेळ अमावस्या कशी साजरी होती तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. AkhilMoreVlog.